ए ढील दे ढील दे दे रे भैया.
आकाशात उडणाऱ्या रंगीबेरंगी पतंग, कुठे पक्षाच्या आकाराची तर कुठे फुलपाखरासारखी दिसणारी, हे दृश्य पाहायला मिळालं Ambernathच्या मोहन सबर्बिया रोड लगत. शिवसेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मग काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी गृहिणी सुद्धा या पतंग महोत्सवात पतंगबाजीचा आनंद लुटताना पाहायला मिळाल्या. मकर संक्रांत म्हणजे वर्षाचा पहिला सण, एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद साजरा करण्याचा सण. विशेष म्हणजे या पतंग महोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी Ambernathचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजू वाळेकर हे देखील सहभागी झाले होते. त्यांनी देखील पतंगबाजी करत या पतंग महोत्सवाचा आनंद लुटला. पतंग महोत्सवासोबत पेटपूजेसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे फूड स्टॉल देखील लावण्यात आले होते. त्याचाही Ambernathकरांनी मनमुराद आस्वाद घेतला.
मकर संक्रांत म्हणजे आनंदाचा उत्सव. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत आपण आनंद साजरा करत असतो आणि त्याचबरोबर पतंगबाजीला देखील उधाण आलेलं असतं. असाच पतंग महोत्सव Ambernathमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आयोजक निखिल वाळेकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आजच्या आज तुम्ही या ठिकाणी पतंग महोत्सव आयोजित केला आहे, कशा प्रकारचं हे आयोजन आहे?
दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि या मकर संक्रांतीमध्ये आपण बघत असाल की भारतीय संस्कृतीनुसार आपण संक्रांतीला तिळगुळ देत असतो, एक तिळाचे पदार्थ खात असतो आणि त्याचप्रमाणे पतंग उडवण्याची देखील संस्कृती आपली या भारतामध्ये आहे. आणि आज आम्ही Ambernath शहरामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून या Ambernathकरांना नेहमी नाविन्यपूर्ण काहीतरी द्यायच्या माध्यमातून आम्ही या Ambernathच्या पश्चिमेकडील मोहन सबर्बियाच्या रस्त्यावर एक भव्य दिव्य असा पतंग महोत्सव, काईट फेस्टिवल आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आपण बघत असाल की एवढ्या मोठ्या संख्येने इथे सर्व बाळगोपाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळे उपस्थित आहेत आणि विविध रंगाच्या विविध आकाराच्या पतंग आपण या आसमंतामध्ये उडताना बघत आहोत. फार आनंद या पतंग उडवताना येत असतो आणि लहानपणीच्या ज्या आठवणी असतात त्या ताज्या होत असतात. त्याच्यामुळे आज आम्ही इथे पतंग महोत्सवाचा कार्यक्रम या Ambernathकरांसाठी ठेवलेला आहे.
नक्कीच खूप एक चांगला असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे वडील आणि शिवसेनेचे शहर प्रमुख आणि त्याचबरोबर Ambernathचे माजी नगराध्यक्ष अरविंदजी वाळेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. थोडासा वेगळा प्रश्न आहे पुन्हा एकदा की पतंग महोत्सव तर तुम्ही आयोजित केलेलाच आहे, मात्र सध्या Ambernathमध्ये राजकीय पतंगबाजी सुद्धा जोरात सुरू आहे. तर आता भविष्यात आपण ज्यावेळी आता ह्या सगळ्या राजकीय इलेक्शन पण लागतील येत्या काळामध्ये, तर नेमकं कशा प्रकारची काटाकाटी पाहायला मिळेल आपल्याला या ठिकाणी?
शिवसेना पक्ष गेली पंचेचाळीस वर्ष या Ambernathमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम अंबरनाथकरांना देतोय आणि म्हणूनच माननीय एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Ambernathमध्ये पुन्हा एकदा राजकीय पतंग महोत्सव होईल आणि Ambernath नगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकेल आणि आम्ही अशीच पतंग उडवत राहू, अंबरनाथकरांना दिलासा देऊ, अंबरनाथकरांना विकास देऊ. या मकर संक्रांतीनिमित्त मी हे अंबरनाथकरांना आश्वासित करतो.
या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की राजकीय पतंगबाजी सुद्धा पाहायला मिळेल. मनीषा जी आहेत त्यासुद्धा माजी नगराध्यक्ष आहेत, महिला कार्यकर्त्या आहेत. आपण बघतोय की महिला सहसा अशा पतंग महोत्सवामध्ये सहभागी होत नाहीत, मात्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप साऱ्या महिला सुद्धा आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही एक आनंद देण्याचा प्रयत्न केला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
Ambernathमध्ये शिवसेना शहर शाखा आणि सन्माननीय अरविंदजी वाळेकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो कुठला कार्यक्रम होतो, एक नागरिकांमध्ये उत्सुकता असते की काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने आज प्रथमच हा पतंग महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे युवासेनेच्या वतीने आणि ते बघण्यासाठी, त्याचा आनंद लुटण्यासाठी महिला वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आज संक्रांत आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवसभर आपण पूजापाठ करून महिला वौसा देऊन येतात आणि संध्याकाळी एन्जॉय म्हणून आज खरंच आज सगळ्यांना खूप आनंद झाला. आम्हाला सगळेजण विचारत होते की काय कार्यक्रम आहे, आज पहिल्यांदाच आहे ना ह्या भागामध्ये आणि Ambernathमध्ये पहिल्यांदा आहे, तर महिलांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे इथे. आणि नवीन नवीन कार्यक्रम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आमची महिला आघाडी देखील प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभागी होते आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या महिला देखील खूप या ठिकाणी मेहनत घेत असतात.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर वाळेकर कुटुंबियांनी हा वर्षाचा पहिला सण आहे, या सणानिमित्त लोकांना एकत्रित करत एक पतंगबाजीचा आनंद देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.